नमिता मुंदडा.
अध्यक्ष महोदय, आज मी अल्पकालीन चर्चा एकशे एक ह्याच्यावरती बोलायला आपल्यासमोर उभी आहे. अध्यक्ष महोदय, परभणी शहरामध्ये जी संविधानाची विटंबना झाली ती निषेधार्ह आहे. यापूर्वी मी त्याचा निषेध सुद्धा केलेला आहे. आपला या देश हा संविधानावर चालतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान आपल्याला दिलेले आहे. संविधानाचा सन्मान राखणे हे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे. आपल्या सर्वांची जबाबदारी ही आहे की अशा घटना भविष्यामध्ये रोखण्यात यावी आणि संविधानाचा सन्मान राखला जाईल याची काळजी आपल्याला घेण्यात यावी. संविधान हे आपल्या लोकशाहीचे महत्त्वाचे आधारस्तंभ आहे. आपल्याला मिळालेली मूलभूत अधिकार, न्याय आणि स्वातंत्र्य हे सर्व संविधानामुळे शक्य झाले आहे. त्यामुळे संविधानाचे रक्षण करणे म्हणजे आपल्या हक्कांचे आणि कर्तव्याचे रक्षण करणे हे आहे. परभणीतील घटनेसारखा घटना पुन्हा घडू नये यासाठी कठोर कायदा करण्यात यावात ही मी आज इकडे आपल्याला विनंती करते. अशा घटनांमध्ये दोषी असणाऱ्यांना योग्य ती शिक्षा देऊन इतरांना देखील धडा मिळेल याची खात्री सरकारने घ्यावी ही मला इकडे बोलायचं होतं. अध्यक्ष.